नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि त्यांच्या सजावटीसाठी लागणारं साहित्य आणि मखर असं बरंच काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज आपण आलो आहोत दादरला, दादर वेस्टला chhabildas lane मध्ये vanmali hall मध्ये Hardev Arts यांचं प्रदर्शन लागलेलं आहे मखरांचं. तसेच artificial फ्लॉवर, माळा असं बरंच काही तुम्हाला ह्या प्रदर्शनात पाहायला मिळणार आहे. अगदी छोटासा आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
नमस्कार, मी संदेश अर्जुन दबडे, Hardev Arts owner आहे आणि गेले 30 वर्ष आपण ह्या जागेवर या मकरांचा व्यवसाय करत आहे. विविध प्रकारची मकरं आम्ही यावेळी इको फ्रेंडलीमध्ये आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. सनपॅक पासून, काचेपासून, रबर पासून बरेच प्रकार आम्ही आणले आहेत आणि लोकांना नवीन नवीन डिझाईन प्रोव्हाइड करून दिलेले आहेत आणि जास्तीत जास्त लोकांना जेवढा देण्यात येतील तेवढा आम्ही डिझाईन आणलेले आहे.
मखरांची स्टार्टिंग
स्टार्टिंग रेंज आपल्याकडे 1500 पासून 25,000 पर्यंत आहे.
आणि हे एक्झॅक्टली कुठे आहेत लोकेशन?
एक्झॅक्टली हे लोकेशन आहे दादर वेस्टला, आपला स्टेशन पासून विदिन 5 मिनिटावर आहे. श्रीकृष्ण बटाटा वडा म्हणून फेमस आहे. त्याच्यासमोर छबिलदास शाळा आहे, त्या समोरच vanmali hall आहे.
टायमिंग काय आहे आपल्या?
टायमिंग आपला सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत.
सकाळी 10 ते रात्री ही तोरणं बघू शकतात आणि 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
10 वाजेपर्यंत.
400 आहे.
अच्छा, हे 400 रुपयापासून स्टार्टिंग रेंजनी असे तोरणं मिळणार आहे.
300ला जोडी आहे.
अच्छा, हे सर्व 300 ला जोडी आहे का?
आणि 400ला जोडी आहे.
अच्छा, हे लटकन्स आहेत असे सगळे बघू शकतात.
हे 300ला जोडी आहे.
हे 300 ला जोडी येणार आहे आणि हे वरचे?
ते 400ला जोडी आहे.
हे वरचे 400 ला जोडी येणार आहे.
सगळे 400, 400 वेगळे वेगळे रेट आहे.
अच्छा, 400, 300 रुपये.
स्टार्टिंग आहे बघा. हे सगळे 300 रुपयाला.
हा, 300 रुपयापासून स्टार्टिंग रेंजनी जोडी मिळणार आहे.
ही 400 वाले आहे.
400.
हे 600ला जोडी आहे.
अच्छा, वेगवेगळी तुम्हाला मिळणार.
हा, हे 300ला जोडी आहे.
ओके,
हे 300ला जोडी आहे.
ही देखील 300 रुपयाला जोडी मिळेल.
400 आहे.
आणि
पाहिजे तुम्हाला 100ला एक आहे, 200ला दोन आहे जोडी आहे आणि 200ला दोन आहे.
100ला एक आणि 200ला दोन. अच्छा, त्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर्स इथे मिळून जातील, बघू शकतात.
25, 25, 2000ला, 1500ला, 1500ला.
अच्छा, हे 1500 पासून स्टार्टिंग आहे.
हा, पहिले 1200, 1500 वेगळे वेगळे रेंज आहे.
अच्छा, 1200 पासून इथे पट्ट्या मिळतील तुम्हाला. आणि ह्या मोठ्या आहेत त्या?
हा, ते सगळे एकच साईज आहे, फुलमध्ये फरक आहे.
अच्छा, 1200 पासून स्टार्टिंग रेंजने तुम्हाला पट्टी मिळतील.
ते तीन लाईनचे फुल आहे, 5 लाईन आहे, 4 लाईन आहे.
अच्छा, वेगवेगळ्या लाईन्स मध्ये.
हे बघा, हे 300ला जोडी आहे.
आणि हे हे कसं आहे?
300 रुपयाला जोडी आहे.
अच्छा, 300 रुपयाला जोडी आहे. हे बघू शकतात. वेल आहे तशा, मग त्याच्यामध्ये वेल मध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स मिळतील.
एंट्री केल्यानंतर तुम्ही बघू शकता असे artificial makhar आपल्याला पाहायला मिळतात. ही छोटी साईज आहे आणि छान आहेत. बॅक साईडला लाईट असे सोडलेले आहेत. 1500 पासून स्टार्टिंग रेंजनी तुम्हाला इथे artificial makhar मिळणार. त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स आहेत आणि या सर्व मखरांमध्ये लाईट सोडलेले आहेत, बघू शकतात. बऱ्यापैकी स्पेस आहे मूर्ती ठेवल्यानंतर पण साईडला. हे श्रीचं मखर आहे. साईडला असं बॅक साईडला ग्रास artificial आहे. साईडला पण असे मोर आहेत आणि artificial ग्रास लावलेला आहे आणि पाठीमागे असे LED light सोडलेले आहेत. हे छोट्या साईजमध्ये आहेत मखर, सिंपल आणि सोबर असे मखर आहेत. असं पाठीमागे असं झाड आहे आणि साईडला मोर दिलेले आहेत. त्याच्यामध्ये ही मोठी साईज आहे. छोटी आणि मोठी दोन साईज मिळतील इथे ह्याच्यामध्ये. आणि फोल्डेबल हे मखर असणार आहेत. एकदम सिंपल आणि सोबर तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही घेऊ शकतात. हे 6000च्या रेंजमधलं मखर आहे, बघू शकतात. असे फ्रेम्स आणि लाईट सोडलेले आहेत, LED light सगळीकडे. 6000च्या रेंजमधलं आहे. बऱ्यापैकी स्पेस पण आहे या मखरांमध्ये मूर्ती ठेवल्यानंतर पण. हा एक छान आहे. बॅक साईडला artificial ग्रास लावलेला आहे. ग्रीन कलरचं ओम आहे. मॅजिक ओम ह्या मखराचं नाव आहे. 12,000 प्राईस आहे आणि artificialflowers सुद्धा लावलेले आहेत. सुंदर सुंदर असे मखर आपल्याला पाहायला मिळतात. हा एक आहे ओम गणेशाय नमः. साईडला असे पिकॉक येणार आहेत बॅक साईडला आणि छान अशी डिझाईन आहे. साईडला पाठ राहून सुद्धा समई ठेवण्यासाठी थोडी जागा आहे. अगेन हा मॅजिक ओममध्ये आहे. छोटी साईज आहे. साईडला अशी आर्टिफिशियल फ्लॉवर, बॅक साईडला पण लाईट्स आणि artificialflowers वर दिलेली आहेत. मॅजिक ओममध्ये 2-3 साईज तुम्हाला इथे मिळतील, बघू शकतात. हे देखील सुंदर आहे. वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. असे फ्लॉवर्स लावलेले आहेत बॅक साईडला, सुंदर आहेत. आणि हे मंदिराची प्रतिकृती असणार आहे.
हे सुद्धा छान वाटतात मखर, बघू शकतात. बालाजी मंदिराची प्रतिकृती आहे. हे साईडला असं शुभलाभ दिलेलं आहे, हे देखील सुंदर आहे. हे देखील बालाजी मंदिराचंच आहे. आणि सगळ्या मखरांची तुम्हाला प्राईस, हाईट, सगळं मूर्ती किती फुटाची राहील त्याच्यामध्ये ते सगळं लिहिलेलं आहे या लोकांनी. म्हणजे आपल्याला मखर चूज करताना सिम्पल होऊन जाईल. हे छोटे मखर आहेत, बघू शकतात. हे देखील सुंदर आहेत. साईडला असे लोड दिलेले आहेत. त्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला मिळतील. आणि 1500 रुपयाच्या स्टार्टिंग रेंजने तुम्हाला इथे मखर मिळतील. हे सरस्वतीचं आहे. दोन्ही साईडला अशा वीणा दिलेल्या आहेत आणि मागे असं सरस्वतीचं चित्र दिलेलं आहे. लाईट्स आहेत, वीणाला देखील वीणा आहे साईडला, त्याला पण लाईट आहेत आणि मागच्या साईडला पण लाईट्स येतील. छान आहे हे देखील. ओम गणपते नमः. अष्टविनायक मखर आहे हे. आणि हे देखील सुंदर आहेत. artificialflowers साईडला लावलेले आहेत आणि वर सुद्धा आहेत. आणि ओम ग ग गणपते नमः असं देऊन बाप्पाचं चित्र दिलेलं आहे बॅक साईडला, बघू शकतात. छान आहे. मखरांमध्ये तुम्हाला इथे वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स पाहायला मिळतील. मस्तच आहे, सुंदर सुंदरच आहेत. आणि हे हवेली असणार आहे, हवेलीचं मखर आहे म्हणजे. वाव, हे खूप सुंदर आहे मखर, बघू शकता. स्वामीचं एक चित्र दिलेलं आहे आणि वटवृक्ष दिलेलं आहे. सॉरी, स्वामी आसन ह्या मखराचं नाव येईल आणि वर असं ब्रह्मांड नायक नाव दिलेलं आहे. हे एक किल्ल्याची प्रतिकृतीचं मखर आहे. किल्ला आसन ह्या मखराला नाव आहे. बघू शकता, हे सुद्धा सुंदर आहे, छान आहे. फोल्डेबल मखरांमध्ये हे सुद्धा वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स पाहायला मिळतील. साईडला असे लोड दिलेले आहेत. हे इझिली मुव्हेबल आहेत, आपण काढून ठेवू शकतो आणि कुठे घेऊन जायचं असेल तर नेऊ पण शकतो. छान असं पॅक करून हे लोक बॉक्समध्ये हे मखर आपल्याला देतात. म्हणजे छोटंसंच बाप्पांची मूर्ती असेल तर आपण घेऊ शकतो 1.5 फुटापर्यंत वगैरे. हे फ्रेम सारखंच केलेलं आहे, बघू शकतात. बॅक साईडला लाईट सोडलेली आहे.
बघू शकतात, मस्त अशी बॅक साईडला लाईट सोडलेली आहे. श्रीचं आहे हे मखर. 5000 रुपये प्राईज आहे याची. हे देखील छान आहे. टॉप पिकॉक असं ह्या मखराचं नाव आहे. मस्तच. एकदंत बघू शकतात. बाप्पाची मूर्ती ठेवल्यावर पण साईडला समई वगैरे ठेवण्यासाठी बऱ्यापैकी स्पेस आहे. हे 5000च्या रेंजमध्ये आहे. वाव, हे सुद्धा सुंदर आहे. श्री गणेशाय नमः असं बॅक साईडला दिलेलं आहे. 5000च्या रेंजमध्ये आणि साईडला उंदीर मामा असे दिलेले आहेत. मस्तच. हे देखील ओमचं आहे मखर, बघू शकतात. 5000च्याच रेंजमध्ये सगळे मला वाटतं आहेत मखर. सर्वांवर 5000च प्राईस लिहिलेली आहे. साईडला असे आपल्या शंकराचे त्रिशूळ दिलेले आहेत आणि बॅक साईडला त्रिशूळ ओम लिहिलेलं आहे आणि असं शंकराच्या पिंडीचं असं चित्र आहे. छान आहे हे देखील. हे देखील बघू शकतात. डायमंड म्हणजे इथे ह्याच्यामध्ये श्रीच्या इथे खाली असे डायमंड्स लावलेले आहेत आणि लाईट्स पण येणार आहे. वाव, खूप सुंदर आहे मखर. बॅक साईडला बघू शकतात असं मोरपंख दिलेला आहे, लाईट्स आहे आणि साईडला असे दोन्ही साईडला मोर आहेत. सुंदर आहे देखील. वाव, हे देखील सुंदर आहेत मखर, बघू शकतात. असं मागच्या साईडला असा काचेचा आरसा दिलेला आहे. छान आहेत. दोन्ही साईडला असे दोन लोड दिलेले आहेत. सुंदर आहे. त्याच्यामध्ये असे मागच्या साईडला असे आरशाचे वेगवेगळे सेपचे वेगवेगळे असे मखर येणार आहेत. छान अशी डिझाईन आहे. सगळ्या मखरांमध्ये वेगळं काहीतरी तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि ह्याच्यामध्ये मोठी साईज सुद्धा आहे. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये लाईट्स हवे असतील मागच्या साईडला तर लाईट्सवाले मखर सुद्धा इथे अवेलेबल आहेत. बघू शकतात, बिना लाईटचे आणि लाईट्सवाले दोन्ही आहेत. सुंदर आहेत हे देखील बघू शकतात. हे मोठ्या मखरांमध्ये आहेत. लंबोदर म्हणून आहे, बघू शकतात. खूप सुंदर असं काम केलेलं आहे याच्यावर. दोन्ही साईडला असे मोर आणि मध्ये बॅक साईडला असं लंबोदर नाव लिहिलेलं आहे वर.
सुंदर असं आहे, 7000च्या रेंजमध्ये आहे. पुढे सुद्धा दोन्ही मोर दिलेले आहेत. छान आहे. मोर पंखाची डिझाईन केलेली आहे. हे एकदंतचं मखर आहे. आपण जे मगाशी छोटे मखर पाहिले त्याच्यामध्येच ही मोठी साईज आहे. 6500च्या रेंजमध्ये आहे. ह्याच्यामध्ये अशी LED light सोडलेली आहे बॅक साईडला. मस्तच आहे हे देखील. असे छान छान मखर्स आपल्याला इथे पाहायला मिळतील. हे बघू शकतात विठ्ठल आसन आहे. असं तुम्हाला माऊलीचं आसन हवं असेल ते देखील तुम्हाला इथे मिळेल 7000च्या रेंजमध्ये. मस्तच आहे. जर तुम्हाला ह्यावर्षी निसर्ग रिलेटेड काही डेकोरेशन करायचं असेल तर तुम्ही हा मखर नक्कीच घेऊ शकतात. बघू शकता तसं जंगल थीम आहे ही. मागच्या साईडला असं झाड दाखवलेलं आणि इथे प्राणी दाखवलेले आहेत. मस्तच आहे. 4000च्या रेंजमध्ये आहे आणि त्याच्या साईडचं आहे, त्याच्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे ही. हे 5000च्या रेंजमध्ये. जर तुम्हाला असं काही वेगळं हवं असेल, या वर्षी वेगळं असं काहीतरी करायचं असेल तर तुम्ही हे मखर घेऊ शकतात. हे सूर्यासन आहे, 6000च्या रेंजमध्ये आहे. आणि जे आपण छोटे आसन पाहिले त्याच्यामध्येच हे काही मोठे आसनसुद्धा आहेत. हे 6,000-6,500च्या रेंजमध्ये तुम्हाला मोठे आसनसुद्धा मिळतील. ह्याला बासुरी आसन असं नाव आहे. हे श्री गणेशाय नमः हे सुद्धा आपण 5000च्या रेंजमधलं छोटं आसन पाहिलं, त्याच्यामधलीच मोठी साईज आहे 6500च्या रेंजमध्ये. आणि ह्या वर्षी जर तुम्हाला असा वेगळा काही मखर हवा असेल, म्हणजे महालक्ष्मीचा हा मखर आहे, बघू शकतात. मागच्या साईडला असं महालक्ष्मीचं मुखवटा लावलेला आहे, साज शृंगार केलेला आहे, साडी नेसवलेली आहे. मस्तच असं मखर हा असणार आहे.
6,500च्या रेंजमध्ये हा महालक्ष्मी मखर तुम्हाला मिळणार आहे. हा एक वक्रतुंड म्हणून मखर आहे. हा 6,500च्या रेंजमध्ये आहे. असे बरेच मखर तुम्हाला छान छान असे इथे मिळणार आहेत. असे मंदिराचे मखरसुद्धा बनवलेले आहेत, बघू शकतात. मंदिराची प्रतिकृती आपण म्हणू शकतो. हे भोले मंदिर आहे, तसंच हे गजराज मंदिर आहे. 9,000 10,000च्या रेंजमध्ये हे मंदिरासारखे मखर तुम्हाला मिळतील इथे. आणि वेगवेगळ्या तऱ्हेचे तुम्हाला इथे मंदिरामध्ये सुद्धा मिळणार, छोटे मोठे भरपूर प्रकारचे तुम्हाला इथे मंदिरामध्ये सुद्धा मखर मिळून जातील. 2 फुटाच्या, 2.5 फुटाच्या, 3 फुटाच्या मूर्त्या तुम्ही ठेवू शकता, छोटे मोठे दोन्ही. त्याच्यामध्ये हाईट वगैरे सर्व दिलेली आहे. याच्यामध्ये 2.5 फुटाची मूर्ती राहू शकेल. बऱ्याच प्रकारचे हे राम मंदिरची प्रतिकृती आहे, बघू शकतात. 7,000च्या रेंजमध्ये आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा 2.5 फुटाची मूर्ती राहील. हे 9,000च्या रेंजमधलं मंदिर आहे, बघू शकतात. वरती असं artificialflowers लावलेले आहेत. बॅक साईडला artificial ग्रास लावलेला आहे आणि दोन्ही साईडला असे मोर आहेत, उभे केलेले आहेत. सुंदर असे हे मखर असणार आहे. फक्त 9,000च्या रेंजमध्ये आहे. मंदिरामध्ये हे सुद्धा एक मंदिर आहे, बघू शकतात. ग्रास मंदिर असं ह्या मखराला नाव आहे आणि ह्याच्यामध्ये 2.5 फुटाची मूर्ती राहील. बॅक साईडला असे LED light सोडलेली आहे आणि ग्रास लावलेला आहे artificial. मस्तच आहे 6,000च्या रेंजमध्ये. आणि हे आहेत मखर, हे लाकडी मखर आहेत. 5,000च्या रेंजमध्ये आहेत, बघू शकतात. त्याच्या साईडला असे लोड दिलेले आहेत, फ्लोरा लोड आसन. आणि हे एकदम हलके असे लोड आहेत. हे 8,000च्या रेंजमध्ये आहे. बॅक साईडला असं फ्रेम केलेली आहे आणि LED light सोडलेली आहे आणि मंदिराच्या टाईपमध्ये हे मखर बनवलेले आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे मखर पाहायला मिळतील. हे 9,000च्या रेंजमध्ये आहे. 4 पिलर आसन ह्या मखराचं नाव आहे. 4 असे पिलर दिलेले आहेत म्हणून त्याला 4 पिलर आसन असं नाव आहे. 2 फुटाची मूर्ती राहील याच्यामध्ये बाप्पाची. आणि खाली असं वेल्वेट आहे.
हे देखील लाकडी मखरामध्ये आहे. असे फ्रेम्स आहेत बघू शकतात बॅक साईडला आणि त्याच्यामध्ये LED light सोडलेली आहे. 1.5 फुटाची मूर्ती राहील याच्यामध्ये. 7,000च्या रेंजमध्ये आहे. हे सुद्धा सगळ्या प्रकारचे असे फ्रेम्स बॅक साईडला लावलेले आहेत. वेगवेगळे असे तुम्हाला मखर ह्याच्यामध्ये पाहायला मिळतील, बघू शकतात. आणि सुंदर सुंदर आहेत, एकापेक्षा एक असे मखर आहेत इथे, छोटे मोठे. लाकडी मखरांमध्ये सुद्धा मस्त मखर तुम्हाला इथे पाहायला मिळतील. छान छान आहेत मखर. हा एक मखर छान आहे, मोठ्या मखरांमध्ये आहे, बघू शकतात. असे लोड आहेत आणि साईडला असे रोटेट असे झुमर दिलेले आहेत. 15,000च्या रेंजमध्ये आहेत. त्याला सुद्धा असं बॅक साईडला लाईट सोडलेली आणि फ्रेम लावलेले आहेत. ह्याच्यामध्ये मोठे मखर सुद्धा मिळतील. वेगवेगळे तुम्हाला फ्रेम्स वगैरे बनवलेले आहेत ह्याच्यामध्ये सुद्धा. आणि मंडळी डेकोरेशनमध्ये वेगळं काही तुम्हाला मखरा सगट असं डेकोरेशन हवं असेल ते सुद्धा ह्यांच्याकडे मिळेल, बघू शकतात. लायन वॉटरफॉल म्हणून हे आहे. असं नंदीच्या तोंडातनं पाणी बाहेर पडतं, छान आहे. त्याच्यामध्येच अष्टविनायक वॉटरफॉल हे असणार आहे. ह्याच्यामध्ये हत्ती आहेत आणि त्यांच्या हातावर एक कलश आहे आणि त्याच्यातनं पाणी पडतं असं दाखवलेलं आहे. हे सुद्धा थीम छान आहे. बॅक साईडला लाईट आहे. हे नंदी वॉटरफॉल म्हणून मखर येईल. ह्याच्यामध्ये असे नंदी दिलेले आहेत साईडला. 10,500.